यवतमाळ शहरामध्ये तसेच यवतमाळ जिल्ह्यात नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी माननीय S P sir Shri Kumar Chinta sir यांच्या आदेशाने तसेच माननीय additional S P Shri Piyush Jagtap sir यांच्या मार्गदर्शनात व आमच्या उपस्थितीत आजचा हा अ, नशामुक्ती संदर्भात समाज अ, प्रबोधनपर जो काही पथनाट्याचा कार्यक्रम आहे इथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अ, यवतमाळ जिल्हा पोलीस दल तसेच Mahatma Jyotiba Phule college of social work यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम येथे राबवण्यात आला. यामध्ये गांजा सेवन दारू सेवन त्याप्रमाणे सिगरेट सिगारेट बिडी तंबाखू यांचे समाजावर काय दुष्परिणाम होतात यांचं एक अ, पथनाट्य स्वरूपात येथे सादरीकरण करण्यात आलं. त्यामध्ये आ, यवतमाळ जिल्ह्यातील तसेच यवतमाळ शहरातील तरुणाई नशा नशा केल्यामुळे गुन्हेगारी क- अ, गुन्हेगारी करण्याकडे कसे ते अ, जात आहेत व त्यांना या गुन्हेगारी करून रोखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना किंवा त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे? कारण की नशाचा परिणाम हा फक्त अ, त्यांच्या वैयक्तिक जीवनावर नाही त्यांच्या आरोग्यावरती व समाजाची जी काही घडी आहे ते विस्कळीत करण्यामध्ये होत असतो. याचा हा चांगला संदेश आजच्या या पथनाट्य स्वरूपात इथे देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जी काही तरुणाई आहे जी गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळताना दिसत आहे त्या तरुणाईला या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माननीय एस पी सर यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान हा एक चांगला उपक्रम यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडनं राबवण्यात येत आहे. त्यामध्ये जी काही तरुणाई अ, भ- भरकटलेली आहे त्यांना स्किल डेव्हलप करून त्यांच्यामध्ये कौशल्य विकसित करून त्यांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून देता येईल याचा प्रयत्न प- जिल्हा पोलीस दला दलाकडनं येथे अ, करण्यात येत आहे. त्याच प्रकारे आजच्या ह्या कार्यक्रमासाठी अ, जे काही सहकार्य लाभलं ते सतीश चौरे ब- प- पोलीस निरीक्षक यवतमाळ शहर अ, नरेश रणधीर पोलीस निरीक्षक अवधूतवाडी तसेच ट्रॅफिक पोलीस अ, अजित राठोड तसेच Mahatma Jyotiba Phule college of social work यांचे सर्व टीचिंग स्टाफ तसेच स्टुडंट यांनी चांगल्या प्रकारे आ- इथलं जे सा- जे काही सादरीकरण आहे ते इथे केलंय. त्यांचं मी खूप खूप यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून खूप खूप धन्यवाद बोलतो. Thank you.